हे एव्हरीवन, आज आमचा फिरायचा तिसरा दिवस आहे ना. आम्ही आता चाललोय गोकर्णाला आणि हा आमचा पोऱ्या ब्रश विसरलेला, तो घ्यायला आलाय.
ए, यो बघ, मला पण करून दे भाई.
आम्ही आज सगळ्यांनी मॅचिंग घातली, ग्रीन ग्रीन. नंतर सगळ्यांनाही दाखवतो.
भाई,
चला, आम्ही आता आलोय कर्नाटक बॉर्डरवर. आमची चालली चेकिंग. आता आम्ही निघालो गोकर्णाला. बॉर्डर क्रॉस
ऑलरेडी निघाला, ऑलरेडी निघाले.
तर बॉर्डरवर केली ना एंट्री.
आणि बॉर्डर वरती आपण.
हा, हा आमचा दादा.
You colour.
Outfit check आज.
केवढा कलर झाला रे?
इकडच्या रोडला पण डिझाईन लावली आहे. मध्ये एंट्री केली नाही, इथं घेतले नाश्ता करायला. बाबू गेलाय नारळ पाणी पियायला. हे आम्हाला अण्णा खा रे समोसा पाव.
समोसा नहीं बाबा, ये वड़ा पाव है.
वडापाव आहे, वडापाव, वडापाव खायला आणले आया. या आम्हाला अण्णा.
काही नाश्ता केला आणि आता चाललोय परत गोकर्णाला. निघलोय आम्ही. आता समुद्र येणार आहे, ते दाखवतो तुम्हाला. दोन शब्द बोल.
एक दोन.
एक दोन.
आमची सगळी पोरं अशी वाटत आहेत. बघू शकता समुद्र.
नेव्ही बोटचा टोक दिसतोय. एवढा भारी व्ह्यू आहे. कालपासून आम्ही व्ह्यूच बघतोय. भात सगळीकडे पिकलाय, पण पावसाने काय सगळं नुकसान केलंय. तो पण आमच्या जोडीला फिरतोय. आणि रस्ते बघू शकता, आम्ही बोटीत बसले का रस्त्यावरती गाडीत बसले तेच समजत नाही.
हे बाई, हे किती काय हे बाय मला होता. अरे काय चहापत्ती असते तिथे.
मामाची
ताई, हे काय? Chia seeds. हे काय? कलंजी, आळशी,
आळशी,
आळशी, कलशी,
कळशी,
दुधाचे
दुधाची,
सूर्यफलाच्या बिया.
दुधाच्या बिया आहेत रे.
हे काय? Pumpkin seeds.
धनाडा.
मसाला घ्यावा नाही रे.
इथे सगळ्या प्रकारच्या चाय पत्ती आहे.
अख्खा अख्खा मसाला घ्यावा नाही रे.
हा चॉकलेट टी असेल.
Chocolate tea, green tea, यो ग्रीन टी.
हे बाई, पिंपल लेंडी बाई.
का
लेंडी.
हा, पिंपल लेंडी
कायला कायला येतं कामा?
ही पिंपल लेंडी आहे.
खोकल्या.
खोकल्याला का?
जरा हे असतं.
इथे सगळा गरम मसाला आहे, सगळा गरम मसाला.
नाही रे, हे वेगळं.
माझ्या पोऱ्याला पण समजलंय ना पिल्लू?
ते जरा याच्यासारखं असतात, आपला खरवडा खरवडा असतात.
ए, यो नाहीये, यो नाहीये.
मग ते तिकडे आहे. ही बाई इकडे आहे पा.
नाही, यो दुसरंच काय.
ही कशाला पण काय पण बोलते, हिला काय माहित नाही ना, आम्हाला पण काय माहित नाही.
नाही, ते मला नाही माहिती, त्यांना माहिती आहे. मोठी इलायची बघ, पुढं बघ.
ही मिश्रण लाल बडे मोठी.
ही बडी इलायची आहे, मोठी नाही.
सुंठ सुंठ.
सुंठ. ही छोटी, ही बडी, ही दालचिनी नाही, दालचिनी.
ही दालचिनी, ही फुकणी,
लाल चणे.
फुकणीच्या.
आमचा नुसता टाइमपास चाललाय. आम्ही काय घ्यायला नाही आलोय,
त्याला भाषा.
आम्ही बघायला आलोय. ते जर्दालू.
हे बघ, टर्मरिक टी बघून घ्या.
कोण आहे का इथं?
हळदीची पण चहापत्ती असते.
गावाला गेला.
चॉकलेट टी ते, सॉरी, ही चॉकलेट टी नव्हती मग.
हरियालिटी हरियालिटी लिटी लिटी हरियालिटी.
या काय हे कायची बी आहे? ही कायच्या बी आहे?
खाऊन बघते कसल्या ते. मस्त आहेत.
काय रे?
कलिंगडाच्या पण आहेत त्या.
कुठे? हा.
इथं हनी बिनी पण आहेत. हे ताई, कॉफी बीट्स आहेत ते. कॉफी येतात.
रस्या सामान.
अय, कॉफीचे बी आहेत ना. कॉफी आहे, कॉफी.
कॉफी.
ताई, गोरं व्हायची साबण पण आहे, घेऊ का? जराशी गोरी होता.
खाली व्हायची पण आहे.
हा, घे थोडा. ऑलिव्ह ऑइल बघ.
तुला पण लागल बघ. ऑलिव्ह ऑइल पण आहेत. नको, तेवढा गोळा नाही व्हायचा.
जायफळ बघ, जायफळ बघ, ते बघ, पॅकेट बघ कसं.
100 पॅकेज मुला पण आहे.
सगळं पॅकेटमध्ये पण पॅक करून ठेवलेला पण आहे. कोणाला पाहिजे असेल तर या ना, घेऊन जा. नाही तर हिला सांगा, ही घेऊन
त्यांना माहिती बघ.
कोणती दालचिनी
येईन तुमच्यासाठी.
बरोबर आहे.
हा, समजलं ना? मग दिसत नाही. हे बाई, आम्हाला शिकवतात आहेत. आम्ही नवीन आहेत ना, म्हणून शिकून घेतो सगळं.
All the best.
रसा सामान आहे बा इथं.
मग आम्हाला फॉलो पण करून जा, सबस्क्राईब करून जा, subscribe.
Mango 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 slice.
Mango mango slice.
आवळा, अंजीर.
हे नवीन प्रकारचे काजू.
काली मिरी वाले आहेत ते.
हा का? नको आम्हाला काही नको, आम्ही चाललो. ही काय रांगोली का चॉकलेटी कलरची?
कॉफी कॉफी वाटत.
ही मसाला टी.
ही मसाला टी तुळशी जिंजर.
आम्ही काय घेतला रे?
आम्हाला काय माहित नाही, हे खायचं असतं.
नाही, काजू घ्यायचं ना मग.
हा धूप आहे, आम्हाला माहित नाही, आम्ही विचारलं. दालचिनी दोन प्रकारचे आहेत.
आता बा.
ई बाबा, ई फुकटचा खायला आली हा का? अरे बाबा जा रे, आम्ही वैतागलो.
पाऊस पडताय का?
इथं सगळ्यांनी आम्ही ग्रीन ग्रीन घातले.
हे गरम मसाला काय आहे?
आमचा ग्रीन डे
300 रुपये.
ना ताई, आमचा ग्रीन डे आहे सगळ्यांचा. आम्हाला कॅमेरा नाही पकडतोय. रुद्राला आम्ही ब्लू कलरच्या पिशवीत भरलाय ना, आईला ग्रीन कलरच्या पिशवीत भरलाय.
माझा फोनचा फायदाच नाही तसा.
मी आलो गोकर्ण मंदिराच्या आतमध्ये.
जाऊ दे आता.
खूप लाईन आहे, खूप गर्दी आहे.
महाबळेश्वर, महाबळेश्वर.
महाबळेश्वर नाही, गोकर्ण. इथून एंट्री होती. इथे लुंगी वगैरे भेटतात. बापरे, आम्ही राहून मारून आलोय तरी पण एवढी गर्दी इथं, खूप गर्दी आहे. आम्ही आज कमळाची फुलं घेतले दर्शनाला.
ते हात लाव.
आमच्या अर्धी मंडळी इथे आहे, अर्धी मंडळी पाठीमागे.
तेव्हापासून सुपेरी पडलेली आहे.
साफ करायला यायचं का आपण?
मी कॉन्ट्रॅक्ट घेतला नाही ना तो.
पंख्याचा अवतार बघून भाऊजींना टेन्शन आलंय. आम्ही उत्तर कन्नडामध्ये आलेलो आहोत, गोकर्ण महाबळेश्वर देव. ही आमची बाकीची मंडळी पण भेटली आम्हाला. खूप मागे,
खूप नाही, एक लाईन मागे होती.
दोन लाईन आहे, एक दोन सेकंड लाईन इथे.
चिटिंग नाही करत ना म्हणून.
काय बोलता?
आम्ही चिटिंग नाही करत.
इथं बघा, कॉपी करून पास झालेत तर बोलता चिटिंग नाही करत. कॉपी करून पास झाले तर बोलता चिटिंग नाही करत. हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. दर्शन झाला, आम्ही आता बीच वरती आलोय.
मम्मी, तिथे बघ, मम्मी, तिथे बघ.
पहिला इथे संतपुरी रेस्टॉरंट मध्ये जरा जेवतो
ते बघ ना, मंदिर, मंदिर.
आणि तिथं त्या डोंगरावरती छोटस मंदिर पण आहे. आम्ही आता चाललोय जेवायला.
त्यांचं हॉटेल बघू.
नेमकं कुठेतरी जाऊ.
आले आणि आम्ही सुरुवात करतोय आता. भूक लागली खूप. माझे पप्पा अजून ऑर्डर देतात आहेत.
मामा पाणी.
चला, आमचा ड्रेसअप लगेच चेंज झाला सगळ्यांचा. आम्ही सगळे हिरोईनी बनून चाललोय. पाऊस काय आमची पाठलाग सोडत नाही. आम्हाला व्हिडिओ नाही बनवून देणार हा. बीच वरनं आम्ही आता निघालोय मुरुडेश्वरला.
ए ए, गोवा, गोवावरती नाही आपण.
ए, गोव्यावरती नाही आता. गोवा किती फिरतो, बस झालं ना.
गोवातच फिरते.
ए, आम्ही कपडे बिपडे बाहेर टाकलेत जरा.
ए, लाईट बंद कर ना, लाईट बंद कर ना. लावतो ना तू. हे घे.
आम्ही आता चाललोय मुरुडेश्वरला. सगळे बीच सोडलेत, तिथं भेटला तर जाऊ.
ए चालेल, व्हिडिओ काढ, गाणी बोलत.
आणि हा बघा, अभ्यास सोडून गाणी बरोबर बोलतो. पाठ आहेत सगळी. आता तोंड लपवतोय.
कुठं मला का एक गोल गाणी नाही.
आम्ही खूप मजा केली आहे.
कुठं नाही.
नंतर तुम्ही व्हिडिओत बघा. आम्ही आलोय मुरुडेश्वरला.
कुठं आलो? मुरुडेश्वरला आलो.
मुरुडेश्वरला आलोय, मुरुडेश्वरला. कोणाला वाचता येत असेल तर त्यांनी वाचून घ्या.
मुरुडेश्वर. मी सांगू, मुरुडेश्वर. कोणी बोलू नका कमेंट मध्ये, मला येत नाही, मला येत नाही.
अजून 4-5 मिनिटं
आता मी बोलणार.
लागेल ना.
समोर आहे मंदिर,
बाबा, मला तर लागलच पहिले कमराचा.
घ्या ना मग.
कमराचा गावाचं चुपचाप तो बोलला भैया पापड इकडे खा.
मुरुडेश्वर टेम्पल.
हो हो, असं बोलतात ते.
आता आम्हाला
हो, तो
असं कुठं माहित नाही.
मूर्ती दिसले, तुम्हाला पण दिसले.
शंकराची मूर्ती बघितली का?
हा,
ही बघा, ही बघा, ते बघा, झूम करून
ती शंकराची मूर्ती बघ.
मला काही दिसत नाही व्हाईट लाईट झाल्या.
दाखवू. अरे,
शंकराची मूर्ती असं कुठे होते
तिथं मंदिर आहे.
वाव, खतरनाक सीन.
आता मस्त
सकाळचे फोटो काढायला मजा येईल.
शिव मंदिर पण आहे.
मस्त उभा राहा.
साऱ्या बोटी आहेत. हा मुरुडेश्वर टेम्पल चेंज होतोय. मग अशी होता पर्पल, आता येलो, आता ऑरेंज पण होत चाललंय. एक नंबर. आमची आई यांचा तो नुसता फोटोशूट चाललाय. आम्हाला घेईना एका पण फोटो मध्ये. आमचा दादा बोलतो, तिथं बघा सगळ्या बोटी आहेत, मच्छी पकडायला जाऊ बोलतो. तिरंगा
तुम्ही बघू शकता, आपल्या भारताचा रंग आहे तिरंगा, तुम्ही बघू शकता.
किती कलर चेंज होतात आहेत. वाव, खूप हवा आहे, अनलिमिटेड.
इथून आतमध्ये एंट्री.
अरे भाई, एवढं जोराचा पाऊस होता, एवढी तुफान चालली ना.
पाऊस आमच्या बरोबरच फिरतोय, त्याला काही आमच्या वाचून करमत नाहीये.
पाऊस नाही, तुफान बघ केवढी आली तुफान.
आणि हवा पण खूप आहे.
तुफान तर खूप आहे.
मुरुडेश्वर. सगळे गणपती बाप्पा, सगळे मंदिर आहेत असे.
असं फोटो काढ ना स्नॅपचॅटवर.
आता आम्ही एक्झिट करतोय. आम्ही नवीन भाड्याचं घर घेतलंय. हे आमचे सगळे कपडे असे वाळतात आहेत. आमची आई अनारसा खाते.
ही पिशवी दाखवते.
ही पिशवी दाखवते. इथं आमचा पसारा, सगळा पसारा आहे.
आणि त्याकडे
आणि अशा प्रकारे आम्ही खूप वैतागलोय. आणि आम्ही आता बघू, पावसाने खूप वैताग दिला, अजून पण तो काही कमी होत नाहीये. तर बघू उद्या काय होतंय, फिरतोय का घरीच जातोय, कारण लय वैताग दिला आता त्यांनी. चला, भेटू उद्याच्या ब्लॉग. बाय.